News Kendra चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. लेखणी योद्ध्यांच्याकडून लोकनेत्यांचा सन्मान. लोकनेते माजी खासदार रामशेठ ठाकूर यांचा ज्येष्ठ पत्रकार सय्यद अकबर व क्रियाशील प्रेस क्लबतर्फे सन्मान. Panvel विधानसभेत राजकीय किंगमेकर म्हणून सदैव लोकांचा विश्वास संपादित करणारे लोकप्रिय दानशूर लोकनेते माजी खासदार रामशेठ ठाकूर व त्यांचे सुपुत्र, लोकसेवेचा वारसा चौथ्यांदा यशस्वीरित्या पार पाडणारे कार्यसम्राट आमदार प्रशांत ठाकूर यांच्या विजय उत्सवाच्या निमित्ताने भाजप अल्पसंख्याक नेते तथा वृत्तपत्र साप्ताहिक कोकण डायरी याचे संपादक ज्येष्ठ पत्रकार सय्यद अकबर व क्रियाशील प्रेस क्लब टेकडू यांच्या प्रमुख उपस्थित पत्रकार वर्गांतर्फे जोरदार फटाक्यांच्या आतिषबाजीत पुष्पहार व निर्भीड लढवय्या प्रतीक म्हणून वाघाची मूर्ती रामशेठ ठाकूर यांना भेट देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. निपक्षपातपणे वृत्तसंकलनाचे प्रचार प्रसार करणारे लेखणी योद्धा म्हणून आमदार प्रशांतजी व ठाकूर परिवाराला मिळत असलेला सन्मान व प्रेमच आम्हाला पनवेलकरांची सेवा करण्यासाठी उत्साही व प्रेरणादायी ठरते, असे आभार भावना रूपी उद्गार रामशेठ ठाकूर यांनी करीत उपस्थितांच्या शुभेच्छा स्वीकारल्या.
आज या ठिकाणी इतका मोठा आनंद होत आहे की या रायगड पनवेलची बुलंद आवाज, आमची शान आदरणीय रामशेठ ठाकूर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली, यांच्या प्रेमापोटी आज या पनवेलच्या लोकांनी भरभरून प्रशांत शेठच्या विकासापोटी आज त्यांना मतदान केले आणि त्यांना या ठिकाणी आमदार म्हणून चौथ्यांदा निवडून आणले. रामशेठ साहेबांचा नेहमी पत्रकारांच्या विषयी ज्या भावना होत्या, ज्या आहेत, त्यांना नेहमी जाहिरातीच्या माध्यमातून त्यांनी नेहमीच केले. आम्ही पत्राने असं ठरवलं की का नाही आम्ही पण आमच्या की आम्ही सुद्धा ह्या विकास पुरुषाला, ह्या Panvel रायगडच्या शानला आम्ही सुद्धा का नाही एक छोट्या ठिकाणी सन्मान करावा आणि त्या ठिकाणी गेला शेट्टी तो सत्कार स्वीकारला, त्याबद्दल शेठचा मी धन्यवाद मानतो.
Thank you so much. Thank you.